श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे adhyatmik shivpuran वा या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आहे पौर्णिमा, तेवीस मे बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला, म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे म्हटलं जातं. त्याचबरोबर या पौर्णिमेला वैशाख पौर्णिमा असेही म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे देखील वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, वेगवेगळे उपाय कर केले जातात. वर्षात महिन्यात येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णू देखील यांची पूजा केली जाते, कारण गौतम बुद्ध हे भगवान विष्णूचा नववा अवतार मानला जातो. यामुळे पौर्णिमे दिवशी दोघांची एकत्रित पूजा केली जाते. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करायला देखील अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी जो व्यक्ती पिंपळ वृक्षाची पूजा करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील पितृदोष, वास्तुदोष, कालसर्पदोष हे संपूर्ण नष्ट होऊन लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय देखील सांगितले आहेत. शिवपुराणात यावरती एकवीस तांदळाचे खूप छान असे उपाय सांगितला आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवपुराणातील असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला आज या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी एकवीस तांदूळ अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल, आपल्या घरात भरभराट होईल, दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ श शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करायला विसरू नका. पहा, आपला हा व्हिडिओ सॉरी हा उपाय आज संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता, कारण आजचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि आपल्याला हा उपाय देखील माता लक्ष्मी संबंधित करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील, पैसे येण्याचे मार्ग हे सर्व मोकळे होतील.
घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होईल आणि यामुळे घरामध्ये भरभराट देखील होईल आणि लक्ष्मी स्थिर राहिल्याने आपल्या घरातील दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकर लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर बऱ्याच वेळा आपण इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न देखील करतो, परंतु आपले प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा आपले आपण आपल्या प्रयत्नासोबत काही छोटे मोठा मोठे उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करतो तेव्हा नक्कीच आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. तर पहा, तुम्हाला उपाय करण्यासाठी एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड तुम्हाला घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. हे तांदूळ तुम्हाला अखंडच घ्यायचे आहेत. या तांदळावर तुम्हाला थोडासा हळद आणि कुंकू टाकायचा आहे. लाल पिवळा अक्षदा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर हे तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे. अगरबत्ती, दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. एकवीस तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन एका आसनावरती बसायचे आहे आणि माता लक्ष्मी की मूर्ती किंवा फोटो जर असेल तरीही त्याची पूजा करून तो आपल्यासमोर ठेवायचा आहे. आणि एका एकवीस तांदळातला एक दाणा तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पठण करायचा आहे. यानंतर मनातल्या मनात इच्छा व्यक्त करायची आणि तो तांदूळ तुम्हाला लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अर्पण करायचा आहे. यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ तुम्हाला एका आपल्या हातात घ्यायचा आहे आणि पुन्हा महालक्ष्मी अष्टक पठण करायचे आहे. तुमची इच्छा व्यक्त करायची आणि दुसरा तांदूळ पुन्हा एकदा घ्यायचा आणि असंच एकवीस वेळा लक्ष्मी अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. एकवीस तांदळावरती म्हणायचं आहे. एकवीस वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते तांदूळ तुम्हाला लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पुन्हा दोन्ही हात जोडून भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ते एकवीस तांदूळ तुम्हाला तिथेच ठेवायचे आहेत. बघा, या दिवशी पौर्णिमा असते तर आपण चंद्राची देखील पूजा करत असतो. तर आपल्याला रात्रीच्या वेळी जेव्हा आपण चंद्राची पूजा करणार आहोत, जेव्हा चंद्र आपण चंद्राला ओवळणार आहोत त्यावेळी तुम्हाला काय करायचे आहे तर ते तांदूळ जे एका वाटीत घेतलेले आहेत ते उचलून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ज्यावेळेस चंद्राला ओवळतो त्यावेळेस ते तांदूळ आणि काळे तीळ हे घेऊन चंद्राची पूजा करायला घेऊन जायचे आहे. गेल्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, हे अर्घ देताना त्यामध्ये काळं तीळ हे आवर्जून टाकावे. हे काळे तीळ खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी चंद्रप्रकाशामधून चंद्राचा प्रकाश आपल्यावरती पडतो तेव्हा बघा आपल्या मनात असणारे वाईट विचार, वाईट पाप जे आहेत ते पूर्ण नष्ट होतात आणि आपल्याला काही आजारपण असेल तर ते सुद्धा दूर होतात असं म्हटलं जातं.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रकाश आप आपल्यावरती अस पडेल असं पंधरा मिनिट आपण चंद्राप्रकाशामध्ये उभं राहावं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, अर्घ दिल्यानंतर चंद्राची पूजा करून झाल्यानंतर ना एकवीस तांदूळ आहेत तर चंद्राला तुळशी मातेला अर्पण करायचे आहेत. म्हणजे एकवीस जे तांदूळ आहेत ते तुम्हाला तुळशी मातेला अर्घ्य देऊन म्हणजे लांबून तुळशी मातेला संध्याकाळी स्पर्श करायचा नसतो, संध्याकाळी तुळशीला स्पर्श केला जात नाही. फक्त बाजूला तुम्हाला तुळशीच्या मुळाशी हे एकवीस तांदूळ तांदूळ अर्पण करून घ्यायचे आहेत आणि तुळशीला देखील दिवे तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत, कारण तुळशीला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्या दिवशी तुळशीवर देखील चंद्राचा प्रकाश हा पडत असतो. त्यामुळे बघा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती आलेली असते, म्हणून तिची उपासना मनापासून श्रद्धेने करणारा तिथं धान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे आपल्याला हा एकवीस तांदळाचा प्रभावी उपाय आज नक्की करायचा आहे. उपाय केल्याने घरामध्ये आपल्या गरिबी दरिद्री निघून जाईल, अखंड लक्ष्मी नांदेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही आज हा उपाय आवर्जून करा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. धन्यवाद.